आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मंगळवार आणि चैत्र अष्टमी, तर कुलदेवीला अर्पण करायच्या ही एक वस्तू सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कुलदेवी भरपूर आपल्याला वर्षभर आपल्या प्रसन्न राहील, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आज मंगळवार आणि चैत्र अष्टमी असा हा योगायोग आलेला आहे. चैत्र नवमीला सुरुवात होऊन रामनवमीच्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी चैत्र नवरात्र संपणार आहे. तर आज अष्टमी आहे तर उद्या रामनवमी आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आज कुलदेवीला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. ते केल्याने आपल्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कुलदेवी आपल्या वर्षभर प्रसन्न राहील, आपल्या घरात कधीच धनधान्याची कमतरता भासणार नाही, कायमस्वरूपी लक्ष्मी स्थिर राहील. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आपण नवरात्रामध्ये जसे नऊ दिवस शारदीय नवरात्रामध्ये कुलदेवीची सेवा करतो तसेच आपण चैत्र नवरात्रीमध्ये देखील करायचे असते. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आज मंगळवार आहे तर आज आपल्याला कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. सकाळी देवपूजा वगैरे आटपून घ्यायची आहे. देवपूजा आपण देवपूजा करताना आपण काय करायचं आहे, जो आपल्याकडे कुलदेवीचा टाक मूर्ती काय असेल तर ते जर टाक नसेल, मूर्ती नसेल तर सुपारी घ्यायची आहे, त्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. आणि टाक जर असेल तर त्याला देखील पंचामृताने अभिषेक घालून आपण काय करायचं आहे बघा, अभिषेक घातल्यानंतर लाल वस्त्रावर स्वच्छ करून ती मूर्ती आपण ठेवायची आहे. आणि ती मूर्ती स्वच्छ करून ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक वस्तू म्हणजे आपल्याला त्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. तिच्या आपण खालून जसं वरपर्यंत नेतो डोक्यापर्यंत तसं आपल्याला कुंकुमार्चन हे तिच्यावर करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना तुम्ही देवीचा मंत्र म्हणू शकता किंवा तुम्ही कुंकुमार्चनमध्ये जे काही दिलेलं असते करण्यासाठी सेवा, त्या सेवा करायच्या आहे. आणि ते सेवा करत असताना आपण कुंकुमार्चन हे असं करायचं आहे, तो टाक जी काही सुपारी जी काही मूर्ती आहे ती अर्धी त्या कुंकवाने झाकली पाहिजे. अशा प्रकारे आपण ते कुंकुमार्चन करायचं आहे. अशी ही सेवा करत असताना तुम्ही कुंकुमार्चन करत असताना कुलदेवीची सेवा म्हणजे तुम्ही आपण जे काही दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो किंवा आपण तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता, तुम्हाला जी सेवा होईल ती तुम्ही करायची आहे किंवा तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तरी चालेल आणि असं तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन जे केलेलं आहे ते कुंकू आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि हे कुंकुमार्चन जे केलेलं आहे ते कुंकू आपल्याला आज न उचलता उद्या ती देवीची मूर्ती जी आहे, टाक आहे किंवा सुपारी आहे ते उद्या आपल्याला उचलायचे आहे आणि ते कुंकू आहे ते एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि जेव्हा कधी आपण आपल्या कोणतं महत्त्वाचं काम असेल बाहेर जाताना ते कुंकू आपण कपाळाला लावून जायचं आहे. असं आज तुम्ही देवीला कुंकुमार्चन नक्की करा. कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायला विसरू नका. आपल्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कुलदेवी वर्षभर प्रसन्न राहील, त्यासाठी तुम्ही आवर्जून ही सेवा करायची आहे. कुंकुमार्चन करत असताना आपण फक्त देवीचा जप केला तरी चालेल किंवा महालक्ष्मी अष्टकमचं वा पठण केलं तरी चालेल. फक्त जी आपली जी काही टाक आहे, जी काही मूर्ती आहे, जी काही सुपारी आहे ती अर्धी झाकेल याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करायचं आहे. आज तुम्ही ही सेवा सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार केली तरी चालेल. वेळेनुसार तुम्ही देवीला ही एक वस्तू अर्पण करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर कुंकुमार्चन करताना महालक्ष्मी अष्टकम जे लावतात ते लावून द्यायचं आणि आहे आणि तुम्ही हे कुंकुमार्चन करायचं आहे. अशी ही सेवा केल्याने देवी लक आपल्यावर अखंड कृपा राहील, वर्षभर आपल्या घरात स्थिर राहील आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट करेल. त्यासाठी ही सेवा तुम्ही आवर्जून करायचं आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका.